अननसाचा रस पिल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, अननस खाल्ल्याने आपल्याला खूप सारे फायदे होतात. पहिले म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी अननस आपल्याला फायदेशीर आहे. दुसरे म्हणजे आपल्याला जर रात्री व्यवस्थित झोप येत नसेल तर अननसामध्ये असे गुणधर्म आहेत जे आपल्याला रात्री झोप येण्यासाठी सुद्धा फायदेशीर राहतात. सोबतच जर चेहऱ्यावर बऱ्याच जणांच्या पिंपल्स येण्याची समस्या असेल तर अननसाचे सेवन केल्याने किंवा अननसाचा रस पिल्याने आपल्याला चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्यासुद्धा जाणवत नाही. तर अननसाचा रस पिल्याने हे आपल्याला महत्त्वपूर्ण फायदे होतात. नक्कीच तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो तुम्ही सांगा की नवीन जो पुढचा व्हिडिओ मी घेऊन यायला पाहिजे तो कोणत्या टॉपिकवर घेऊन यायला पाहिजे. नक्कीच मी त्यावर चांगल्या पद्धतीने प्रयत्न करेन की चांगल्यात चांगला व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या काळामध्ये खूप सारे नवनवीन माहितीचे व्हिडिओज आपल्याला Great Video YouTube चॅनलवर मिळणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही बाकीचे जे आत्तापर्यंत टाकलेले व्हिडिओज आहेत ते तुम्हाला कोणती माहिती पाहिजे ती माहिती तुम्ही व्हिडिओ तुम्हाला जर चॅनलवर असेल तर तो नक्की पाहावा, नक्कीच चांगली माहिती मिळेल.